मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये नमस्कार. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला जरा लाईक कमी पडते ते, लाईक पण करा आणि कमेंट पण करा आणि असंच सगळं व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत जाईन. तर आज कोरेगावमध्ये जे आदतचं मैदान भरलेलं आहे, त्या मैदानात आज कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. आज कुणासोबत पाहिला सोन्या?
सोलीचा मिट्टू.
सोन्याचा मिट्टू. कशी गाडी पाहिली आज?
चांगली गाडी पळाली. 10 गाड्यात गट पास केला तुम्ही.
होय, तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.
गुड्डी रतन म्हात्रे शेट यांचा सरदार पण सेमीसाठी पात्र ठरलाय. मॅगी पण सेमीसाठी पात्र ठरलाय. शेट, आज घरचीच गाडी पाहिली, कशी पाहिली आज गाडी?
नाही, घरची गाडी आता पळणार आहे.
होय, चांगली पाहिली ना गाडी मॅगीची?
हो. मॅगीची आणि त्याच्यापेक्षा कुठला काय असं आवडतो? विठ्ठल.
होय,
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल होता. होय, शुभेच्छा तुम्हाला.
विठ्ठल. धन्यवाद.
देगावकरांचा राघव पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी पाहिली हो गाडी?
चांगली पाहिली गाडी.
आज कोणा संग पायरा होता?
नांदगावचा रावण आहे.
रावण होतोय, धीरजचा रावण ना?
हो. हा.
शुभेच्छा तुम्हाला. हा,
एक गाडीकडे जे आले आले नव्हते.
सगळ्या चांगल्या गाड्या होत्या.
गाडी सुंदर गाडी पाहिली.
शुभेच्छा तुम्हाला. धीरज, आज गाडी कशी पाहिली?
एक नंबर पळाली गाडी.
आज त्या बरं पायरा कुठला तर रावण बरं?
राघव होता देगावचा.
देगावचा रावण का?
राघव.
होय.
गाडी एक नंबर पळाली.
होय.
पुढे पण एकसारखी गाडी पळाली.
नियोजन कसं आज पायऱ्याच केलं?
आमचे मित्र निखिल यादव पासपोर्टचे, त्यांनी नियोजन केलं होतं आज.
हा, होय, मग नियोजन केलं आणि गाडी राहिली सेमीला पात्र. शुभेच्छा तुम्हाला सगळ्याच. मित्रांनो, पळशीकराचा सुलतान पण सेमीसाठी पात्र ठरलाय. बाया, कशी आज गाडी कशी पाहिली?
गाडी चांगली पळाली.
हा.
मानाजू गाडी पळाली.
पायरा कुठला होता?
पैरा देवापूरचा निशान, छोटा निशान देवापूरकरांचा.
होय.
सुनील ड्रायव्हरनं गाडी आणली, गाडी एक नंबर आणली.
होय, सेमीसाठी पात्र ठरली आज गाड्या.
हो.
तुम्हाला शुभेच्छा सगळ्याच. कुमटेकरांचा कारगिल पण सेमीसाठी पात्र ठरलाय. बाई, आज कसा पाहायला कारगिल?
आज उत्तमरित्या पळाला.
हा, हा.
डावीने पळाला. छान पळाला.
आज कोणा संग होतं नियोजन?
आल्या होता मित्राचा.
होय. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
शारदा पाटील पुणे यांचा बाहुल्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पाहिली हो बाहुल्याची?
आज गाडी चांगली पळाली. गटाला तर चांगली गाडी पळली.
आता पळतोय चांगला तो.
हो.
तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
हा.
शेट, वासराच नाव काय हो?
सोने.
आज सेमीसाठी पात्र ठरले, कशी गाडी पाहिली आज?
छान गाडी पळाली.
नियोजन कसं बाहेरच केलं?
एकदम असं आमचे मित्र भाऊ, छोटे भाऊ आतिश शेठ पाटील आणि पुणेकरांचा बावळ्या, हा, ह्यांनी केलं होतं बावळ्याच्या सोबत पळायलाच.
हा, हा, होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
आज गाडी कशी पाहिली?
गाडी सुंदर पळाली, चांगली पळाली.
सेमीसाठी पात्र झाला तेव्हा.
हो.
आज नियोजन कसं केलेलं?
नाही, नियोजन काही आज सकाळी ठरलंय नियोजन.
होय, म्हणजे अचानक ठरलं आणि गाडी एक नंबर पाहिली.
हो, अचानक.
तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
भाई आज पास झाला गट, सेमीसाठी पात्र ठरला. आज कोणा संग पायरा होता त्याचा?
बुवा बरोबर होता, नखऱ्यावर.
होय, कशी गाडी पाहिली?
एक नंबर गाडी पळाली. घरचीच गाडी आहे.
हा.
घरचीच गाडी आहे, घरचा साधा सगळं, घरचं ड्रायव्हर बिवर सगळा.
होय, तुम्हाला शुभेच्छा. जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी दादा गाडी पाहिली हो सुंदरची?
गाडी चांगली पळाली.
चांगली पाहिली ना? आज कुठला पायरा होता त्याचा?
सुंदरचाच होता, मोरमचा.
होय.
साखरेचा.
तुम्ही काय सांगचाल, आज कसं काय नियोजन केलं? होय, गाडी चांगलीच पाहिली. तेव्हा नाराज करत नाहीच तसा तुम्हाला ये ना.
नाराज करत नाही आणि सुट्टा निकाल घेतला.
होय,
पहिल्याच गटात सुट्टा निकाल.
तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी हा.
गाडी फरकाने पळाली. धन्यवाद.
शेवडेकरांचा गलास पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज भैया कशी गाडी पाहिली हो?
गाडी चांगली पळाली की.
हा.
नियोजन अचानकच झालं काल.
हा.
चांगली पळाली गाडी.
आज निशान सगळे पायरा केलेला.
हो, अचानकच काल वैभव शेठ, गोटे शेठ, सनी बाबांचं झालं नियोजन. चांगली पाहिली गाडी.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
तडावेकरांचा बलमा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. तडाव्याचा बलमा. चिखलेचा हिंद केसरी तेजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय मित्रांनो. तेजा. करंजेपुलकरांचा बाजी पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर गाडी पाहिली. वडकीचा हरी याच्यासोबत पाहिला आज बाजी. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र. मित्रांनो, वाघावकरांचा निशाण पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर गाडी पाहिली गलासची आणि त्याची.